नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शनिवार 8 नोव्हेंबर 2025. गेल्या 2 दिवसापासून हळदीच्या दरात आपल्याला थोडीफार थोडीफार दररोज वाढ पाहायला मिळत आहे. मित्रांनो, पहा सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. हळदीला पहिले सुरुवातीची बाजार समिती आलेली आहे नांदेड. आवक आलेली आहे 575 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 11,500 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 13,495 रुपये, तर जास्तीत जास्त नांदेड येथे बाजारभाव मिळालेला आहे 14,450 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. हळदीला आवक आलेली आहे 2095 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 11,000 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 12,550 रुपये, तर जास्तीचा दर मिळालेला आहे 14,100 रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. हळदीला आवक आलेली आहे 636 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 10,000 रुपये. सर्वसाधारण दर मिळालेला आहे 12,062 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 14,125 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे 1000 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,900 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 13,200 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,500 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई. लोकल हळदीला आवक आलेली आहे 398 क्विंटलची. कमीत कमी मुंबईला दर मिळालेला आहे 18,000 रुपये. सर्वसाधारण दर 20,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 23,000 रुपये. पुढील बाजार समिती पुन्हा वसमत. आवक आलेली आहे 839 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,805 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 12,907 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 15,010 रुपये. पुढील बाजार समिती आहे सेनगाव. आवक आलेली आहे 25 क्विंटलची. कमीत कमी सेनगाव येथे हळदीला दर मिळालेला आहे 11,500 रुपये. सर्वसाधारण दर 12,500 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे 13,000 रुपये. पुढील बाजार समिती लोहा. आवक आलेली आहे 5 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7,000. सर्वसाधारण दर मिळाला 9,011 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 10,301 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे माल भाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.